संतोष शेठ गरव आणि सचिन शेठ गरव वरची ओले यांचा बाजी मैदानात आला.
संतोष शेठ तोडकर विटावे ठाणे आणि विशाल या विशाल शेठ मात्र हुशारगर आपला माना पुष्पार घ्यायचा आपण. आणि आमच्या विनंतीला मान देऊन येत आहेत ते आमचे चंद्रकांत शेठ पावशे काटे म्हणाले कल्याण यांना देते आणि सन्मानित करतो तुम्ही. हिंद केसरी हरण्या ज्यांनी मुंबईचं नाव रोशन केला, एक थारचा मानकरी, एक बुलेटचा मानकरी आणि पाच बाईकचा मानकरी, तो तो हरण्या बैल त्यांची मैदानात एंट्री झालेली आहे. एक थारचा मानकरी, एक बुलेटचा मानकरी आणि पाच बाईकचा मानकरी.